गावाकडच्या गोष्टी सांगणारी आमची लाडकी पूनमताई स्टेजवरती येते. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत पूनमताईसाठी. एकशे एकोणतीस के दादा, हा व्हिडिओ एक लाख एकोणतीस हजार लोकांनी पाहिला. आमची गावाकडची पूनम रणजित दादाला इंस्टाग्रामच्या माध्यमातून वाढदिवसाच्या निमित्तानं लोकांपर्यंत घेऊन गेली. त्या पूनमचा सन्मान आपण या ठिकाणी करतोय. शाल, श्रीफळ, बुके आणि सन्मान चिन्ह दिलं जात आहे. सातव्या क्रमांकाचं बक्षीस.
तर अशा पद्धतीनं आमचा फलटण तालुक्यात रील स्टार म्हणून स्पर्धा ठेवल्या होत्या, त्याच्यामध्ये सातवा क्रमांक आला संपूर्ण महाराष्ट्रात. की होय बाबा, असंच नाही की ह्या अमुक अमुक तालुक्यापुरता. तर लय भारी वाटलं, लय म्हणजे लय म्हणजे लय आनंद झाला, कारण रण रणजित सिंह नाईक निंबाळकर साहेब यांच्या हस्ते सत्कार होणं म्हणजे काय भाग्याचं काम नाही, तर मग कसलं म्हणायला लागत. आणि ही ट्रॉफी हो का एवढी मोठी अजून कागदातनं काढली नाही, अशीच घेतली ना असं चालू आहे हो का.
माढा लोकसभेचे ते खासदार आहेत बघा, विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि हे ट्रॉफी, सन्मान चिन्ह आणि यावर एक पैसे पण भेटले,
काढा कागदातनं चिटकाय खाली खाली चिटकाय झाला एका आणि साडेपाच हजार रुपये रोख बक्षीस.
रोख दिले ते कागदात,
आणि हे फुलाचं गुच्छ बघा, हे कधी आपण टीव्हीत बघितलं होतं फक्त हातात दिलेलं, हे आज साक्षात माझ्या हातात आलं. म्हणजे लय म्हणजे लय आनंद झाला आज.
तेव्हा काही पैसे भेटले, वर दक्षिणा बी तिने दिलेली आहे, एक रुपया पाच रुपये
दक्षिणा किती त्याच्या हे लिहिलंय की हो का, पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये इथं, पंचावन्न मधलं पाच वरच आहे कधी.
असं आहे का? हे पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये भेटले आहेत. खरं तर पूनमताई आणि निलेश भाऊ या दोघांचंही अभिनंदन आणि कौतुक करत तितकंच कमी आहे. खरं तर या स्पर्धेमध्ये भाग घेताना अतिशय अडचणी आल्या तरी सुद्धा त्याच्यावर एक मात करून, एक स्क्रिप्ट तयार करून व्यवस्थित पद्धतीनं रचना करून त्या स्पर्धेमध्ये ते सामील झाले आणि खरंच आज बक्षीस मिळालं म्हणजे आमच्या घरामध्ये हा दुसरा आनंद झालेला आहे. पहिला आमच्या सांगोल्यामध्ये स्पर्धा भरल्या होत्या, महाराष्ट्राच्या रील स्टार स्पर्धा, त्या तृतीय क्रमांक आलता आणि आता भरलेल्या फलटणमध्ये स्पर्धेत सातवा क्रमांक आला, म्हणजे दुसऱ्यांदा यश भेटलेलं आहे.
त्यात तृतीय क्रमांक आलता.
त्याच्यामुळं खरं तर पूनमताईचंच कौतुक जास्त करायला पाहिजे, कारण का तिचं कष्ट होते
माझ्यापेक्षा पण घरातून सपोर्ट असला का सगळं होतं. नवऱ्याचा आणि दिराचा मला सपोर्ट आहे पहिल्यापासूनच आणि अजून पण आहे. त्यामुळं आतापर्यंत मी इथं जाऊन पोचली की होय बाबा, घरातल्यांनीच विरोध केला, घरातल्यांनी सपोर्ट नाही केला तर काय माणूस करणार आहे. आणि स्टेजवर एवढ्या ह्याच्यात माईक मध्ये नाव पुकारणं, गावठी पूनम पूनम ताई म्हणणं, खरंच ती एवढं मोठं भाग्याची गोष्ट आहे का नाही की बोलाय आपलं नाव स्टेजवर गाजतंय खासदार ताई साहेबांसमोर म्हणल्यानंतर किती भारी वाटणार आहे. आजपर्यंत आपण त्यांना फोटोत बघत होतो, कुठेतरी टीव्हीवर बघत होतो, पण त्यांना समक्ष जाऊन बघणं, त्यांच्या हस्ते बक्षीस घेणं,
आणि त्यांच्या हस्ते सत्कार करणं कधी मिळत असं वाटत होतं का?
आणि त्यांचा आज वाढदिवस होता.
आणि त्या वाढदिवसानिमित्त हेच सगळ्या स्पर्धा भरल्या होत्या आणि त्यांचं बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आज पार पडला बघा.
हम्म.
खरं तर ह्या संपूर्ण यशाचं श्रेय हे सगळं तुमचं आहे. आमचं कष्ट आहे, पण तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आजपर्यंत आम्ही इथपर्यंत पोहोचलोय, म्हणजे यशाच्या शिखरावरती पोहोचलोय जवळपास.
हम्म. आमच्या सुखात दुखात सगळ्यात कुठल्याही गोष्टीत असलं तर तुम्ही सामील होता. काय चुकत असलं तरी समजून सांगता तुम्ही, त्यामुळे तर आम्ही आजपर्यंत हित आहे. नाहीतर काय मग कोणत्याच एका व्यक्तीचं कुठल्याच काम नाही, कुठला पण व्यक्ती उद्या पण एकही करू शकत नाही.
पण कसं आहे, सगळ्यांच्या टाळ्या, सगळ्यांचा सपोर्ट, सगळ्यांच्या कमेंट्स अतिशय महत्वाचे आहे. त्यांच्यामुळे एक ऊर्जा मिळते, एक स्फूर्ती तयार होते, नवं चैतन्य निर्माण होते. पण हे तुम्ही करू शकता आणि आम्हाला बी एक प्रेरणा अशी मिळते की आम्ही सुद्धा आणखीन चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय. तर पूनमताई आणि निलेश भाऊ या दोघांचा हे दुसरं बक्षीस मिळाल्यामुळं आम्हाला कुठेतरी एक विश्वास भेटलाय.
आणि एकट्याचं कुणाचं साध्य होत नाही. जर नवऱ्याचा सपोर्ट असेल तरच कुठली पण बाई यशस्वी होती. ही मान्य आहे की नवऱ्याच्या यशामागं बायकोचा पाय असतो, पण बायकोच्या पण यशामागं नवऱ्याचा असतो, आणि दोघांच्या पण यशामागं कुटुंबाचा पाय असतो,
पण प्रत्येक यशस्वी पुरुषामाग प्रत्येक स्त्रीचा हात असतो.
आणि स्त्रीच्या पण यशामागं पुरुषाचा हात असतो, आणि दोघांच्या यशामागं कुटुंबाचा हात असतो.
त्यामुळे कुटुंब अतिशय महत्वाचं आहे आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात सगळ्यांच्यात सामील आपण सगळेजण होत असतोय.
संपूर्ण कुटुंब ज्यावेळेस आपलं कुठलं पण यश येईल त्यावेळेस संपूर्ण कुटुंब ज्यावेळेस आपल्यासोबत असतं ना त्यावेळेस काहीतरी वेगळीच मजा असते. आणि खरोखर आम्ही जपण्याचा भरपूर प्रयत्न करतो, नकळत काय गोष्टी इकडं तिकडे वडत नेते त्या, त्यातून काय थोडंफार बिनसतं होतं इथं तिथं, पण प्रत्येकानं आपलं कुटुंब जपण्याचा प्रयत्न करावा अथवा फोडण्याचा प्रयत्न करू नये, तरच कुठलं पण यश भेटलं तर त्यात आनंद असतोय. बरोबर आहे का नाही?
पण प्रत्येकामागे एक कष्ट आहे आणि कष्ट करण्याची वृत्ती असेल तर यश हे आपोआप मिळत असते. पण पहिल्यांदा यश मिळवण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो. कारण काय, ह्या शिखर गाठत असताना अनेक जण काही लोक नावं बी ठेवत असतात, परंतु जे माणसाने आजपर्यंत काही नाव ठेवली त्यांनाही चपराक आहे. पण म्हणते ते ना की आपल्याला नावं ठेवणारी माणसं असतील तरच तुम्ही पुढे जाणार. सगळ्यांनी जर पाठीवरती थाप टाकली तर त्या माणसाची प्रगती खुंटते. म्हणून जेवढा संघर्ष तेवढा माणूस पुढे जातो, बिगर संघर्षाचा माणूस कधीच पुढे जात नाही. म्हणून हाल अपेष्टा जीवनात सहन कराव्या लागतात. जर निलेश भाऊ आमचा नुसता ट्रॉफी घेऊन असं बघतच बसलाय, काय मला वाटतं त्याचे अक्षर मोजत बसलाय का?
अक्षर मोजायचं काय नाही, ही आयुष्यातील दुसरीच ट्रॉफी आहे. फक्त ही ट्रॉफी भेटली फक्त ही आपल्या आईच्या आशीर्वाद आपल्या पाठीशी चांगला आहे, त्यामुळंच हे सगळं होत आहे.
पण आज ह्या क्षणाला आई पाहिजे होती, मग आईला इतका आनंद झाला असता की बोलायचं काम नाही.
पैसा भेटल, ट्रॉफी भेटल, सगळं भेटल, बरं आपली आई आयुष्यात कधीच भेटू शकणार नाही.
सगळ्यांना दुःखात तर आपल्या माणसाची आठवण येतेच, पण सुखात पण आठवण यायला खरंच हे लागतं.
किती जरी पैसा आला, किती जरी ट्रॉफ्या भेटल्या, काय भेटल्या, शेवटी जे माणूस आज आपल्या सोबत पाहिजे होतं ते माणूसच आपल्या सोबत नाही. आज त्या माणसाचं चेहऱ्यावर नुसतं हसू, नुसतं लांब जरी हसू केला ब हसले असते तर अख्खं कुटुंब असा आनंद झाला असतं. तर मित्रांनो, असंच पुढंही सपोर्ट करा. चुकलं तरी काय चुकत असते त्या काय गोष्टी काय बरोबर होत असते त्या चुकलं तरी सावरून घ्या.
कुटुंब म्हणल्यावर घर तिथं भांडं आहेच, घर तिथं पर आहेच, आणि इथं तिथं एखादी गोष्ट होतीच.
तर खरंच खूप.
आणि आता गेल्यापासून घराला सावरणार कोण नाही जाणतं माणूस, त्यामुळे इथं तिथं थोडीफार चुकी होतीच. यश भरपूर होतंय पण त्या यशाच्या मागं काहीतरी थोड्याफार चुकी बी होते, सांभाळून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा, करता येत.